Hello guys, welcome back to my channel. मी वैशू माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. इथे मी कामावरून घरी जायला निघालेली आहे व मला खूप भूक लागली होती, म्हणून मी इथे गूळ शेंगदाण्याची जी चिक्की असते ती खायला घेतलेली आहे. त्यानंतर घरी येऊन मी लगेच इथे पोहे बनवलेले आहे व आम्ही इथे पोहे खायला घेणार आहोत. तोपर्यंत चारवीसुद्धा आलेली होती व तिलासुद्धा आम्ही दिलेले होते व तिला तिच्या तिच्या हातानेच खाण्याची सवय आहे, तिला दुसऱ्यांच्या हाताने खाल्लेलं चालत नाही, म्हणून तिने तिचं तिचंच घेतलेलं आहे. मी तिला थोडं हे करत होती, दे दे म्हणून ती साईडलाच जाऊन बसली व ती बघा कुठे टेबलवरतीच जाऊन बसलेली आहे. त्यानंतर मी लगेच भांडी धुवायला घेतलेली आहे. माझी सकाळची भांडीसुद्धा पडलेली होती, नंतर हे पोह्यांचीसुद्धा भांडी पडली, तेच मी इथं आता घासून घेणार आहे. व मी भांडी घासत होते ते इकडे वहिनी होती साईडला, मग तिच्याशीच मी गप्पा मारत बसलेले होते व गप्पा मारता मारताच माझी इकडं एक साईडला भांडी धुणंसुद्धा चालू होती व त्यात मग वहिनीचा जीव काही रिकामं उभं राहू म्हणत नाही, म्हणून ती लगेच इथं कामाला लागली व ती मला म्हटली मी भांडी रचून देते तुमचे, व ती इथं भांडी रचायला लागलेली आहे. ती भांडी रचते तोपर्यंत मी इकडे भांडी धुवून घेत आहे व ती एका कामाला लागली की दुसरे कामं तर करतेच. तिने भांडी रचता रचता ओटासुद्धा माझा साफ करून दिलेला आहे, गॅस वगैरे सर्व पुसून दिलेला आहे. इथे आमचे कामं एकदम निवांत असे चाललेले आहे. त्यानंतर भांडी धुवून माझी घासून झालेली आहे व मी आता लगेच धुवून घेणार आहे. आणि आमच्या बेसिनच्या नळाला बघा किती फास्ट पाणी आलेलं आहे, टाकी भरलेली आहे म्हणून त्या नळाला पाणी येते, नाहीतर मग मला साईडच्याच नळाने इथे भांडी धुवावी लागत असतात. आता दोन तीन दिवस झाले आमचं पाणी काही संपलेलं नाही आहे, म्हणून या साईडने फास्ट असे भांडे धुतले जातात. नंतर वहिनी लगेच इकडं ओटा पुसायला लागलेली आहे.
गप्पा मारता मारता कधी का भांडी वगैरे धुवून झाली कळलंसुद्धा नाही व लगेच वेळसुद्धा गेला. त्यानंतर ओटा पुसायचा कापड वगैरे मी इथं धुवून घेतलेला आहे. मी तो लगेच तेव्हाच्या तेव्हा धुवून वाळत टाकून देत असते. त्यानंतर मला ती तो जो टोप आहे तिकडच्या साईडच्या पाण्याचा तो सुद्धा धुवून घ्यायचा होता. त्याला पण मी घासून घेणार आहे. त्यातलं सर्व पाणी मी फेकून देईल व त्याला घासून घेणार आहे. मी रोज तो टब धुवत असती. भांडी झाल्यानंतर एकच वेळा धुती, फक्त रात्रीचंच. आणि भांडीसुद्धा माझे रात्रीचेच धुतले जातात, सकाळी धुतले जात नाही. इथे माझी आता कामं झालेली आहेत.
कॅट
त्यानंतर
म्हण कॅट कॅट म्हण कॅट. मांजर मांजर.
डॉग डॉग सांग, डॉग डॉग सांग वरते
डॉग म्हण डॉग.
हिच्यातलं सांग एखादी. पोपट,
पोपट म्हण पोपट. <laughs> काय?
Peacock.
Fish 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 म्हण फिश. हे घे. बदक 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 बदक. डक म्हण डक डक डक. कोंबडी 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 कोंब.
तुम्ही बघू शकता मामा आणि भाषेचा इथे कसा अभ्यास चालू होता. तो तिला सांगत होता तसं ती बोलत होती. तिला अजून एवढं बोलता येत नाही तरी ती प्रयत्न करते. नंतर मी लगेचच इथे झाडू मारायला घेतलेला आहे. सर्व पीठ वगैरे दळून आणलेलं होतं, तेच सगळं मी इथे आता झाडून घेणार आहे. जे तुम्ही मागच्या साईडला बघताय ते आमच्या घरकामाचं सामान आहे, त्यामुळे तो तिथंच असतो. व चारवी बघा कशी मध्ये मध्ये येऊन सामान उचलत आहे. इथे मी सगळीकडे झाडू मारून घेते आहे.
इथे माझं झाडू मारून झालेलं आहे व आपण कोणतं काम करत असू व बिट्टू तिथं येणार नाही असं होणारच नाही, तिला पण ते करायचंच असतं. त्यामुळं ती तिथं हात घालत होती व मी तिच्या हातात जे मडकं आहे ते तिला मागत होती, त्यामुळं ती इकडं आलेली व पटकन तिने तिथला एक चॉक उचलून घेतला व भीतीवरती एक गिरवायला लागलेली होती. मी तिच्याशी बोलता बोलता माझे कामं इथं करून घेत आहे. तिला लाडी गोडी लावत लावत तिला तिच्या हातातली वस्तू तिच्याकडनं घ्यायची आहे मला, त्यामुळं. नंतर इथे माझं झाडू मारूनसुद्धा झालेलं आहे व त्यानंतर आम्ही दोघं बसलो होतो इथं. मी बसले होते माझी असाइनमेंट कंप्लीट करायला व धीरज बसला होता माझे ड्रॉइंग जे आहेत असाइनमेंटच्या त्यांना कलर करून देत होता. असं आमचं दोघांचे कामं चालू होती. असाइनमेंटचे माझे खूप कामं पेंडिंग आहे, त्यामुळं आम्हाला दोघांना मिळून ते कंप्लीट करावे लागतात. इथे धीरज मला माझे सर्व ड्रॉइंग रंगवून देत आहे. Thank you for watching my video and bye.